सासूबाई.
सासूबाई, काय करताय?
हा, तुझे सासरे मला पेप्सीची बॉटल म्हणतात ना, म्हणून व्यायाम करते.
मग पेप्सीची बॉटल तर छोटी असते, किती छान असते.
नाही ना, 1.5 लिटरची बोलतात.
हा? मित्रांनो, आज माझी सासूबाई माझं कौतुक करणार आहे. सासूबाई, माझं कौतुक करा ना.
कौतुकच ना करते की.
वय.
पहाटच्या पारी कोंबड कोकत, पहाटच्या पारी कोंबड कोकत आणि माझ्या सुनबाईला बघून कुत्र भुकत. काय बाई, एक काम धड करत नाही. कपडे वाळत घालाय गेली, 4 तास झाले कवर झाले. हा, सणासुदीच साफसफाई करायची राहिली. झालं का? 4 तास झालं कपडेच वाळत घालती. सणासुदीचं झाडू बिडू कधी मारायचा, कधी साफसफाई व्हायची बाया.
हा, करते. स्वतः खातात लाडू आणि मला देतात झाडू.
काय म्हणली?
काय ते ना.